जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातलं पिंपळवंडी गाव. आज इथे प्रचंड भीतीचं वातावरण आहे, कारण मागील काही दिवसांपासून बिबट्याच्या सततच्या दहशतीमुळे या गावातील लोक अक्षरशः भयभीत झाले आहेत. हा प्रकार काही दिवसांचा नाही, तर गेली चार पाच वर्ष इथले ग्रामस्थ याच भीतीत जगत आहेत. गावातील शेतकरी मयूर वाघ यांनी सांगितलं की तीन वर्षांपूर्वी त्यांच्या घरासमोरूनच एका बिबट्याने त्यांची शेळी उचलून नेली होती. त्यावेळी ती शेळी पूर्णपणे फाडून टाकली होती. त्या दिवसापासून हा त्रास वाढतच चाललाय. फक्त पाळीव प्राण्यांवर नाही, तर घराच्या अगदी उंबरठ्याशी येऊन हल्ले होत आहेत. आठ दिवसांपूर्वीच मयूर यांच्या घरासमोरच एका गायीच्या बछड्यावर बिबट्याने झडप घातली. घरातील मंडळींच्या आरडाओरड्यामुळे तो बछडा कसाबसा वाचवला गेला. मात्र गंभीर जखमी झालेल्या त्या बछड्यावर अजूनही उपचार सुरू आहेत. वन विभागाला कळवलं, पिंजरे लावले जात आहेत, पण ही कारवाई केवळ दिखाव्यासारखीच आहे, अशी तक्रार गावकऱ्यांची आहे. ते येतात, पिंजरा ठेवतात आणि काही दिवसांनी तो पिंजरा घेऊन पुन्हा निघून जातात. पण प्रत्यक्षात धोका, भीती आणि संकट गावकऱ्यांनाच भोगावं लागतं. दसऱ्याच्या दिवशी तर परिस्थिती आणखी भीषण झाली. सकाळी दसरा असल्यामुळे मयूर वाघ हे गावातल्या देवीला नैवेद्य ठेवण्यासाठी गेले होते. घरात त्यांची मुलं गाड्या धुण्याचं काम करत होती. तेवढ्यात अचानक कुत्रे जोरजोरात भुंकू लागले. मुलांनी दरवाजा उघडून पाहिलं आणि डोळ्यांच्या समोर बिबट्याने एका मेंढीला पकडलेलं होतं. हा प्रकार पाहून मुलं घाबरली, पण वन विभागाने दिलेल्या सूचनेनुसार त्यांनी आरडाओरडा केला, आवाज केला. त्यामुळे बिबट्याने मेंढी सोडली, पण त्या क्षणी तो सरळ घराच्या दरवाजावर झेपावला. दरवाजावर वारंवार टक्कर मारू लागला. घरात तीन लहान मुलं आणि एकटी स्त्री, एवढ्या मोठ्या संकटासमोर त्यांची काय अवस्था झाली असेल याची कल्पनाच पुरेशी आहे. मुलांनी आणखी जोरजोरात आरडाओरडा केला. शेवटी तो बिबट्या थोड्या अंतरावर मागे हटला, पण तिथेही उभा राहून तो डरकाळ्या फोडतच होता. तोवर मयूर वाघ यांना मुलांनी फोन केला. ते धावतच घराकडे आले, पण येईपर्यंत त्या बिबट्याने दोन तीन वेळा दरवाजावर जोरदार धडक दिली होती. त्यानंतर बिबट्याने पुन्हा मेंढीला पकडलं आणि घराजवळच बसून तिचं रक्त प्यायला सुरुवात केली. हा प्रकार पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहत होता. घरातील मुलं किंचाळत होती, पण मदत कुणीच तत्काळ पोहोचवू शकलं नाही. मयूर वाघ यांनी तत्काळ रेस्क्यू टीमला फोन केला, पण ती टीम येईपर्यंत तब्बल चाळीस ते पन्नास मिनिटं निघून गेली होती. तोवर मेंढीचा मृतदेह पडून राहिला होता. टीम आली, पंचनामा केला, मृत मेंढी बाजूला नेली आणि मग नेहमीप्रमाणे निघून गेली. पण या घटनेतील खरी भीती तेव्हा समोर आली जेव्हा थोड्याच वेळात तीच बिबट्याची जोडी परत आली. त्यांनी मृत बकरी पुन्हा ओढली, फाडली आणि उसाच्या शेतात खेचून नेली. त्याच्या काही वेळानंतर ते पुन्हा घराजवळ आले आणि आणखी डरकाळ्या फोडू लागले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तीन वेळा वेगवेगळे बिबटे आले आणि गेले. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही संख्या एकावर नाही तर तीन बिबट्यांवर गेली आहे. त्यामुळे गावात दहशतीचं वातावरण अधिकच गडद झालंय.
गावातील शेतकरी सांगतात की ते आता शेतातही जाऊ शकत नाहीत. शेतीमध्ये शेवंती, सोयाबीन, ऊस अशी पिकं उभी आहेत, पण त्या पिकांमध्येच बिबटे बसलेले असतात, डरकाळ्या फोडतात, शेतात प्रवेश करणाऱ्यांवर थेट हल्ला करतात. मयूर वाघ यांचं दीड एकर शेवंतीचं शेत ते आज सोडून द्यावं लागलंय, कारण रोजच बिबटे तिथं बसलेले असतात. हा आर्थिक फटका जितका मोठा आहे त्यावरून मोठा फटका मानसिक आहे. गावकऱ्यांचं जगणं अक्षरशः अशक्य झालंय. बायका मुलांना घेऊन घरात बंदिस्त राहावं लागतं. मुलं शाळेला जाताना भीतीने रडतात. शेतकरी आपल्या शेतात पिकं पाहायला सुद्धा जाऊ शकत नाही. वन विभागाच्या कारभारावर सरळ सरळ दुर्लक्ष करण्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. ते सांगतात की जेव्हा पिंजरा लावला जातो तेव्हा त्यात भक्ष्य ठेवा असा आदेश दिला जातो, पण अधिकारी स्वतः भक्ष्य ठेवायला तयार नसतात. म्हणून ग्रामस्थांना स्वतःच्या पैशाने प्राणी विकत घेऊन पिंजऱ्यात टाकावा लागतो. मयूर वाघ यांनी नुकतीच दहा हजार रुपयांची मेंढी विकत घेतली होती आणि तीच सतत पिंजऱ्यात ठेवली जात होती. या सगळ्या प्रक्रियेत ग्रामस्थांचा आर्थिक तोटा तर होतोच, पण जीव धोक्यात घालावा लागतो. या सगळ्या प्रकारामुळे गावात आज असुरक्षिततेचं सावट गडद झालंय. लोकांमध्ये तीव्र रोष आहे. गावकरी म्हणतात की शासनाने आणि वन विभागाने आता तरी ठोस पावलं उचलली पाहिजे. पिंजरे, पंचनामे, कागदोपत्री कारवाई पुरे झाली. लोकांच्या प्राणांवर बेतणारी ही परिस्थिती तातडीने रोखली गेली पाहिजे. दरवाजावर धडक मारणारा बिबट्या, घरात किंचाळणारी मुलं, शेतात बसलेले हल्लेखोर बिबटे आणि गावभर भीतीचं सावट. आज पिंपळवंडी गावातलं हे चित्र आहे. हा फक्त एका कुटुंबाचा प्रश्न नाही, तर संपूर्ण गावाचा आणि खरं तर संपूर्ण जुन्नर तालुक्यातील गावांचा प्रश्न आहे. आज वन्यजीवन संरक्षणाच्या नावाखाली बिबट्यांना सुरक्षित वावरण्याची मुभा आहे, पण गावकऱ्यांचं काय? त्यांचं आयुष्य, त्यांचा उदरनिर्वाह, त्यांची मुलं, त्यांचं शेत सारं काही रोज धोक्यात टाकलं जात आहे. सरकारने तातडीने याचा बंदोबस्त केला पाहिजे, ही ग्रामस्थांची ठाम मागणी आहे. कारण भीतीच्या सावटाखाली जगणं किती भयंकर असतं हे पिंपळवंडीच्या प्रत्येक घराला ठाऊक आहे. तुम्हाला काय वाटतंय, माणसाचा जीव महत्वाचा की वन्यजीवांचा मुक्त वावर? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच गाव खेड्यातल्या बातम्यांसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.